नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कित्येक दिवस झालं महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं होतं आणि त्या बिगुलामध्ये जे काही घडलं, जे काही प्रकरण आलं समोर, त्याच्यामध्ये बऱ्याच दिवसांना लोकांना वाटत होतं की ठाकरे ब्रँड आता पुढे येईल का. जसं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी विचार केला की महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता आता नक्कीच महापालिकेवर येणार आहे. परंतु त्यांची सत्ता त्या महापालिकेवर का आली नाही, त्याचं मुख्य कारण आपल्यासमोर आलेलं आहे. या महाराष्ट्रासमोर ते कारण आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर पाहिले असेल त्यांना कशा प्रकारची उपमा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिली जाते. घर कोंबड्या अशा प्रकारची उपमा राज ठाकरे यांना दिली जाते आणि कोरोना काळामध्ये घरातून प्रचार आणि घरातून सभा घेणारा मुख्यमंत्री म्हणजेच की उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे यांना मानलं जातं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे. मित्रांनो, चला आपल्या विषयाकडे वळूया. राज ठाकरे ज्या दिवशी राज ठाकरे यांनी मुंबई महापालिकेचा निवडणुकीचा निर्णय घेतला आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधलं जे वैर होतं ते वैर दूर झालं, असं अचानक कसं काय झालं जे इतके कित्येक वर्षाने अचानक ते समोर आले. कारण तुम्ही जो किस्सा माहिती असेल तर राज ठाकरे यांच्या ज्यावेळेस विरोध झाला आणि ज्यावेळेस राज ठाकरे यांना भेटायला संजय राऊत राज ठाकरे यांच्या बंगल्यावर गेले होते त्यावेळेसचा जर तुम्ही पाहिलं किस्सा तर त्या ठिकाणी राज ठाकरे यांच्या बंगल्यावर ज्यावेळेस भेटायला गेले होते त्यावेळेस संजय राऊत यांची गाडी त्या ठिकाणी जाळली होती. मग आता दोन हजार सव्वीसमध्ये जे काही निवडणुका होणार होत्या त्या निवडणुकामध्येच त्या ठिकाणी दोघं एकत्र का आले ह्याचा विषय लोकांना फार गंभीरतेने घेता आला नाही. कारण उद्धव ठाकरे अचानक बोलत होते आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी जो काही विचार केला त्या विचाराप्रमाणे राज ठाकरे त्या ठिकाणी गेले आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी त्या पक्षामध्ये विचार केला की आता आपल्याला मुंबई काबीज करायची आणि मुंबई जर जगवायची असेल, मुंबई मराठी माणसाची ठेवायची असेल तर दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. असं त्यांच्या मनाला वाटलं की त्यांचा कुटुंब पुढं नेण्यासाठी ते पुढं आले, अशा प्रकारचं प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे फक्त निवडणुकीच्या वेळीच समोर येतात, असं एरीवारी बाहेर दिसत नाहीत, अशा प्रकारचं ज्या जनतेला वाटत आहे, मुंबईला वाटत आहे. आणि जास्त करून काय झाले की बाहेरची जनता त्या ठिकाणी जास्त असल्यामुळे बी जे पीला निवडून देण्यात आला आहे. ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाली आणि महाराष्ट्राचा निकाल लागला त्यावेळेस मुंबईच्या मुंबईमध्ये महानगरपालिकेचा निकाल लागल्यानंतर त्याच्या पूर्ण फटाके वगैरे असतील ते गुजरातमध्ये वाजले अशा प्रकारचं आपल्याला समजून आलेलं आहे. मग मित्रांनो, असं का झालं आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणूक झाल्यानंतर गुजरातमध्ये फटाके का वाजले? त्या ठिकाणचे गुजराती लोक त्या ठिकाणी मुंबईमध्ये राहत आहेत आणि मुंबईमध्ये जे काही लोक बाहेरचे येऊन राहिलेले आहेत त्यांनी भरभरून प्रतिसाद बी जे पीला दिला, त्याच्यामुळे बी जे पी त्या ठिकाणी बहुमतानं निवडून आली. मग शिवसेनेचं इतक्या वर्षाचं वीस वर्षाचं वर्चस्व, एक हाती सत्ता असलेलं वर्चस्व त्या ठिकाणी निघून गेलं आणि त्या ठिकाणी राज ठाकरे यांना मोठा झटका बसला. राज आणि उद्धव हे दोघंही एकत्र येऊन त्या ठिकाणी कुठलाही फायदा त्या दोघांना झालेला नाही. मग मित्रांनो, हे सगळं जे चाललेलं आहे ते जनतेला कळालेलं आहे की तुम्ही फक्त कामासाठी एकत्र येतात, पुन्हा वेगळं होऊन जातात, बऱ्याच गोष्टी स्वार्थासाठी चालू आहेत. मग असं जेव्हा जनतेच्या लक्षात आलं तेव्हा कुठंतरी आता जनतेवरला विश्वास उठला आहे. मराठी माणूस मराठी माणूस म्हणायचं आणि राज ठाकरे त्या ठिकाणी बाहेरच्या लोकांवर जे अन्याय अत्याचार असाल त्या लोकांना समज आहे, परंतु ज्या ठिकाणी मराठी माणूस मुंबईमध्ये असताना त्या माणसावर अन्याय करून इतर लोकांना निवडून देऊन त्या ठिकाणी आज मराठा नेमकं काय झालंय आणि काय नाही मुंबईचं, हे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.